रामकृष्ण हरी मंडळी, विठ्ठलाच्या कपाळावरील टिळ्याचे महत्त्व हे तुम्हाला माहिती आहे का? विठ्ठलाच्या कपाळावर जो चंदनाचा टिळा लावतो लावला जातो, त्याच्यावरती जो एक काळ्या रंगाचा टिळा लावला जातो, तो टिळा काय आहे हे तुम्हाला माहिती आहे का? जे लोक विठ्ठलाच्या दर्शनासाठी येतात, पंढरपूरमध्ये रात्रंदिवस देवाच्या दर्शनासाठी प्रतीक्षा करतात, हे भगवंताला मान्य नाही आहे, कारण तो एक अपराध आहे. या अपराधाचे प्रायश्चित्त करण्यासाठी, तो नष्ट व्हावा हे करण्यासाठी पंढरपूरच्या मंदिरामध्ये रोज रात्री झाडू मारला जातो. जेथे भक्तजन उभे राहतात त्यांच्या पायाखालची माती घेऊन दोन तीन वेळा चाळून चाळली जाते आणि त्यामध्ये चंद्रभागाचे पाणी मिसळून ती धुतली जाते. त्यामध्ये अबीर मिसळला जातो. त्याचा टिळा विठ्ठलाच्या डोक्यावर लावला जातो. हा पंढरपूरचा राजा किती कैवारी, किती दयाळू आहे, जो भक्तांचे रक्षण करतो, त्यांच्या पायाच्या मातीचा टिळा लावतो. रामकृष्ण हरी.